राहुरीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा विटंबना प्रकरणी एकोणवीस जणांची चौकशी तर एकशे पाच जणांची चौकशी बाकी. राहुरीत बुवा सिंदबाबा तालीम परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे विटंबना झाल्याच्या प्रकरणात आतापर्यंत एकोणवीस जणांची चौकशी पूर्ण झाली आहे. याशिवाय एकशे पाच जणांची चौकशी करायची बाकी आहे. राहुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा या प्रकरणाचा तपास करत आहेत, पण ठोस पुरावे हाती लागल्याशिवाय आरोपींवर कारवाई करणं शक्य नाही. त्यामुळे नागरिकांनी जर काही माहिती किंवा पुरावे असतील तर पोलिसांना द्यावेत, असं आवाहन राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी केले. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राहुरीत पोलीस, महसूल प्रशासन आणि विविध संघटनांच्या प्रतिनिधींशी एक संयुक्त बैठक झाली. या बैठकीला तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे, शिवसेनेचे devendra लांबे, उबाठाचे सचिन म्हसे, हर्ष तनपुरे, नंदकुमार तनपुरे, सूरज शिंदे, सोन्याबापू जगधने, प्रकाश शेलार, निलेश जगधने, आयुब पठाण, बाळासाहेब उंडे, राजेंद्र उंडे, गणेश खैरे, सौरभ उंडे, अमोल भनगडे, सूर्यकांत भुजाडी, सुनील पवार, संतोष आघाव, विलास साळवे, अरुण साळवे, संजय साळवे, उमेश शेळके, कांता तनपुरे, संदीप राऊत आदी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक ठेंगे म्हणाले, या घटनेनंतरही राहुरीत कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही, याबद्दल राहुरीकरांचं मनापासून कौतुक करतो. गुढीपाडवा आणि रमजान ईद हे सण शांततेत आणि आनंदात साजरे झाले, पण तरीही या प्रकरणात तांत्रिक पुराव्यांशिवाय पोलिसांना ठोस पाऊल उचलता येत नाही. म्हणून नागरिकांनी आपल्या परिसरात सीसीटीव्ही लावावेत आणि काही माहिती किंवा फुटेज असल्यास ते पोलिसांना द्यावेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.